नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे पाठीमागे तुम्ही जे पीक बघताय, अर्थात या ठिकाणी झेंडू पीक आहे. झेंडू पीक लागवड केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने सेट झाला आहे, फुटवा झाला आहे. पण या ठिकाणी नागाळीचा प्रादुर्भाव, त्याचबरोबर आत्ता झाडं ट्रेसमध्ये, अर्थात उष्णता वाढण्याचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात आहे. तर नागाळी वाढणार आहे, झाडं ट्रेसमध्ये जाणार आहे. तर पहिलं काम आपल्याला या ठिकाणी नागाळीवरती मार्केटमध्ये अवेलेबल असणारं ॲक्झाडोस किंवा बायो तीनशे तीन या दोन मोलिक्युलपैकी एकची फवारणी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची. ट्रेस एलिमेंटसाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये पी आय इंडस्ट्रीचं बायोविटा असेल किंवा व्हॅलाग्रो बायोसायन्सचं मेगाफॉल या ठिकाणी आपल्याला स्प्रे करून घ्या. त्याच्यानंतर ना सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून या ठिकाणी रेडीफार्म असेल किंवा रानडेचं लेम्सपार ह्या दोन मोलिक्युलपैकी एक मोलिक्युल आपल्या या ठिकाणी सॉईल ॲप्लिकेशनमध्ये द्यायचं आहे. त्यानंतर वाढ आहे, फुटवा आहे, चांगल्या पद्धतीने झाला आहे, कळीसुद्धा सेट होते. तर खालून या ठिकाणी न्यूट्रिशन ॲप्लिकेशन करत असताना या ठिकाणी आता आपल्याला तेरा चाळीस तेरा जाणं खूप गरजेचं आहे. तेरा चाळीस तेरा ह्या ॲप्लिकेशनला पुढील ॲप्लिकेशनमध्ये कॅल्शियम नायट्रेट बोरॉनचं ॲप्लिकेशन आपल्याला कंटिन्युटी ठेवायचे. आणि हो, ज्यावेळेस आपल्याला ही कळी अवस्था दिसते तर या ठिकाणी जी सुरुवातीला जी कळी असेल या ठिकाणी आपण जे झाडाच्या वरती जे कळी अवस्था येते, ते कळी ती आपल्याला काढायची आहे. कारण का आता झाडांची ग्रोथ असेल, फुटवा आहे, हा चांगल्या पद्धतीमध्ये झाला पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला ती कळी काढणं खूप गरजेचं आहे. साधारणपणे दोन ते तीन वेळा या ठिकाणी कळी काढून घ्यायची आणि नंतर ना ती तिथून पुढे आपल्याला धरायची आहे, म्हणजे झाडांची ग्रोथ होईल, वाढ होईल आणि फुटवा होईल. तर ह्या पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला ते नियोजन करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.